गाड्या सुटल्या पायथ्यावरून, लक्ष द्या समोरच्या प्रेक्षक. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. उजवीला रुद्रा पळतोय, इकडे सर्जा पळतोय. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्या पळतायत. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे, कशी कसरत आहे बघा. उजवीला रुद्रा सर्जा, इकडे सुंदर गाडी पळते. कोण होतोय शेवटच्या शहरा बिंदोरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय, धन्यवाद. डाबा प्रसन्न श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार पार्थ नितीन शेठ धुळे चोरावलेकरांचा सर्जा पाहिला. सर्जासोबत मा लक्ष्मी प्रसन्न प्रवीण किसन कर्णूक मालवाडीकरांचा रुद्रा पाहिला. बिंदोरच्या गोळाचा मानकरी. जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या पायथ्यावर चला. अहो जाऊ द्या गाड्या, चला हो, जमल्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या. आणि राज रुपेश मोरे डोनेगाव वांगणी यांची वासरं बघा, बिंदोरचे गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन. आणि राज रुपेश मोरे डोने डोनेगाव यांचा पिस्तूल आणि शंभो बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल कॉमेंट्रीवाल्याला शंभर रुपयाचा पारितोषिक, धन्यवाद. अहो झाडावरती जे पोरं बसले ते खाली उतराव, झाड तुटलं तर काय होईल? उतरा खाली, इकडे आहे ना जागा बघाल तुम्हाला. आणि अभिनंदन नितीन शेठ धुळे चोरावले दुसऱ्या बिंदोरचे गोलाचे मानकरी.